धरती आबा या कार्यक्रमानिमित्त आपण इथं जमलो आहोत. या कार्यक्रमासाठी शासनाने ही जवळपास एकवीस बावीस पासून योजना चालू केलेली आहे, परंतु आज आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये ब्याऐंशी गावाची निवड झालेली आहे. तर त्यामध्ये आपण आज धरती आबा क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी नम्र होऊन मी आपले दोन शब्द व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाला एस साहेबांनी वेळातला वेळ काढून इकडे दिलेला आहे, त्यामुळे साहेबांचे मी प्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला जो जागोजाग उदंड उदंड प्रतिसाद भेटतो आम्हाला, काय आहे की आपल्याला बऱ्याच वेळा लाईटचा प्रॉब्लेम आहे किंवा बारीक सारीक कागदपत्राचं हे, तर तुम्हाला अडचणी येऊ नये म्हणून आमचे स्पॉट हे कार्यक्रम शासनाने इकडे ठेवायचे केलेले आहे. आणि म्हणून आपल्या या ब्याऐंशी गावामधील जे काही बारीक सारीक कामं असतील आमच्या लेवलवर आम्ही इथं तुम्हाला जागेवर देणार आहे. तर ज्या ठिकाणी आज लोकांचे उत्पन्न असतील, जातीचे रहिवासी असतील किंवा आणखी काही असतील, जसं आमचं इलेक्शन कार्डच्या संदर्भात सुद्धा आम्ही इथं आलेलो आहोत. आणि म्हणून आपण जे काही तुम्हाला द्यायचे तुमचं जे काही कागदपत्राचं म्हणणं आहे ते तुम्ही आज मागणी इथं करून घ्या. आम्ही आमच्याकडून आज काही लोकांचे ज्यापूर्वी दोन दिवसापासून कार्यक्रमाला आमचे लोक भेटत आहेत, तर त्याच्यामध्ये उत्पन्नाचे असतील, जातीचे प्रमाणपत्र असतील, ते आम्ही आज साहेबांच्या हाताने वाटप करणार आहोत. आणि हा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे. आपला जर प्रतिसाद भेटला तर आम्ही पाच वाजेपर्यंत तिथे थांबायला पाहिजे, म्हणून साहेबांना गडबड आहे. आणि वेळाचा वेळ काढून साहेबांना मी विनंती केली की सर आपल्या हाताने प्रमाणपत्र देऊया, आपण थोडं मार्गदर्शन करा, जेणेकरून आम्हाला जनतेमध्ये आणखी केला किंवा आमचे साहेब इथपर्यंत आले तर तुम्ही इथं तुमच्या गावापासून येत नाही. मला बरं वाटलं, अगोदर आलो तिथं काहीच नाही, नेमकी तयारी करू लागली. मला वाटलं साहेब येणार म्हटल्यावर इथं आता पोहोचलो म्हणजे तर अवघड केलं, पण चांगलं वाटलं, मस्त झाले. असे प्रत्येकानं सहकार्य करा. आपण तर सहकार्य करण्यासाठी पण तुम्ही सुद्धा सहकार्य करा. ज्या ज्या आपल्या नातेवाईकाचे राहिले असतील आपल्याला हे काढून घ्यायला हवं, जातीचे, उत्पन्नाचे, रहिवासी प्रमाणपत्र आणि वेगवेगळ्या योजना आहेत धरती आबा योजनेअंतर्गत, ज्याच्यामध्ये आपल्याला कुठे घरं भेटली नसतील तर तुम्ही ग्रामपंचायतीकडे अर्ज करा, पंचायत समितीकडे अर्ज करा, अशा वेगवेगळ्या योजना आहेत. त्यामुळं आपण या माननीय जिल्हाधिकारी महोदयाच्या सूचनेवरून आम्ही जो हा कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाला अशीच अगोदर प्रतिसाद द्यावे असे माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जनजाती ग्रामीण उत्कर्ष अभियानासाठी गवळेवाडी इथं आपण एक शिबिर आयोजित केलं आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व विभागाचे सर्व अधिकारी आणि गवळेवाडी गावचे ग्रामस्थ, हे शासनानं, केंद्र शासनाने हे जे अभियान सुरू केलेलं आहे त्याचा उद्देश सर्व प्रकारच्या शासकीय योजना आदिवासी समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत सगळ्यापर्यंत पोहोचवणे हा आहे. आणि आपण हा जो कॅम्प आयोजित केला आहे, असे कॅम्प आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये पंधरा जुलै पर्यंत एक्क्याऐंशी गावामध्ये आपल्याला पूर्ण करायचे आहे. आणि या कॅम्पचा उद्देश आहे की एकतर शासनाच्या कोणत्या कोणत्या योजना आपल्यासाठी बनलेल्या आहेत त्याच्याविषयी जागरूकता, त्याच्याविषयी आपल्याला माहिती देणे, आणि दुसरं आहे की शंभर टक्के लाभार्थ्यांना त्याचा ज्या योजना आपल्याला आहेत त्या सर्व योजनाचा लाभ सगळ्या लोकांना देणे. म्हणजे उदाहरणार्थ आता महसूल विभागामार्फत जर आपण पाहिलं तर जातीचे प्रमाणपत्र गावातील प्रत्येक व्यक्तीला, जो आदिवासी समाजाचा आहे त्या प्रत्येक व्यक्तीला जातीचं प्रमाणपत्र उपलब्ध करून देणे हा एक आपल्या योजनेचा उद्देश आहे. तसे आपण काही प्रमाणपत्र सुद्धा काढून आलेले आहेत, त्याचं आपण आता वाटप करणार आहे. या व्यतिरिक्त जे कोण विद्यार्थी असतील किंवा घरकुलाचा लाभ घेण्यासाठी मोठे माणसं असतील त्यांना म्हणजे विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाण.